सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नवरात्र उत्सव चालू आहे आणि तुम्हाला सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीमध्ये आपल्याला आपल्या घरासाठी, आपल्या घरातील मुलाबाळांसाठी काही उपाय करणं तितकंच गरजेचं असतं, कारण शारदीय नवरात्र हा जो उत्सव आहे तर तो वर्षातून एकदाच येत असतो आणि आपल्यावरती आपल्या कुलदेवीची कृपा व्हावी, तिचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती जर असेल तर कधीच आपल्या घरामध्ये दोष, अडचणी, संकटे, विघ्न येत नाहीत. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश येत असतं. तर त्यासाठीच आपल्याला आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी करायचा आहे. आपल्या अवतीभोवती जी झाडं झुडपं असतात त्यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात, सर्वांनाच माहीत आहे. तर या नवरात्रीमध्ये मुलांसाठी आपल्याला ह्या एका झाडाचं पान आणायचं आहे घरी आणि त्याचा एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कधी करायचा, संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात महत्त्वाचं, हा उपाय करत असताना घरामध्ये सुतक, पिरियड्स, विटळ वगैरे नसावं. त्यानंतर तुम्हाला ज्या वेळेस हा उपाय करायचा आहे, शक्य झालं तर तुम्ही अष्टमी किंवा नवमीला हा उपाय करून बघा. नाहीतर मग तुम्हाला अष्टमीला आणि नवमीला टाईम नसेल तर तुम्ही या नवरात्रीच्या कोणत्याही 9 दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांसाठी, मुलींसाठी वयाची कोणतीही मर्यादा नाही आहे. तुम्ही लहानातील लहान मुलांसाठी, मोठ्यातील मोठ्या मुलांसाठी करू शकता, मुलींसाठी करू शकता. आता सर्वात महत्त्वाचा हा उपाय कशासाठी करायचा आहे? आपल्या घरामध्ये जी आपली लेकरं असतात तर त्यांना बघा खूप अडचणी येत असतात. अभ्यासात अडचणी म्हणा, नोकरीत अडचणी म्हणा, एखादं काम हातामध्ये घेतलेलं आहे त्यामध्ये अडचणी म्हणा, लग्न जमण्यामध्ये अडचणी म्हणा, प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतात. त्यांच्या मागे नजर दोष, संकटे, अडचणी, विघ्न हे चालूच असतात. आणि आता मुलगा किंवा मुलगी घराच्या बाहेर पडली आहे तर तिच्यावरती जे कोणत्याही प्रकारचं संकट येऊ नये किंवा तो मुलगा आपल्या सुखरूप घरी यावा यासाठी प्रत्येक आईचे प्रयत्न असतात. तर आपल्या मुलांवरती कुलदेवीची कृपा राहावी, तिचा कृपा आशीर्वाद आपल्या मुलांवरती राहावा यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. काही मुलं अशी असतात ना, खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांना पाहिजे तसं यश मिळत नाही. अभ्यास करून किंवा उच्च प्रतीचं शिक्षण घेऊनही नोकरीत यश मिळत नाही, मनाजोगती नोकरी मिळत नाही. नोकरी मिळाली तर त्यामध्ये अनेक अडचणी चालू असतात. लग्न झालं तर त्या लग्नामध्ये अडचणी येतात किंवा लग्न जमतच नाही. लहान मुलं असेल तर अभ्यासामध्ये अडचणी चालू असतात. एखादी परीक्षा वगैरे दिली तर त्यामध्ये यश मिळत नाही. नजरदोषेचा सामना आपल्याला करावा लागतो. मग नजरदोषेमुळे मुलांचा स्वभाव हट्टी, चिडचिडा, तापट होऊन जातो. मुलं कोणाचंच ऐकत नाही, अभ्यास करूनही लक्षामध्ये राहत नाही.
किंवा अशा अनेक समस्या असू द्या, ज्या काही समस्या तुम्हाला येत आहेत तर त्या समस्यांवरती तुम्ही हा उपाय करून बघायचा आहे. आता जर तुम्हाला शक्य झालं की नवरात्रीतल्या मंगळवारी जर तुम्ही हा उपाय केला तर अजून चांगलं राहील, पण नाहीच शक्य नवरात्रीतल्या मंगळवारी किंवा अष्टमी किंवा नवमीला तर इतर वेळेसही तुम्ही करू शकतात. सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही करू शकतात. काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला ह्या उपायासाठी एक विड्याचं पान आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. विड्याचं पान सर्वांनाच माहीत आहे, ज्याला नागवेलीचं पान म्हणतो आपण, पूजेमध्ये वगैरे वापरतो बघा, तर त्या विड्याचं पान आपल्याला एक घरी घेऊन यायचं आहे. या विड्याच्या पानामध्ये सगळ्या प्रकारच्या देवी देवतांचं स्थान असतं, यामध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात. तर त्याच विड्याच्या पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. नवरात्रीमध्ये विड्याच्या पानाला विशेष महत्त्व असतं. नवरात्रीमध्ये आपण विड्याचं पान हे देवीला अर्पण करत असतो. तर आता काय करायचं आहे, तुम्ही ज्या दिवशी हा उपाय करणार आहात तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी स्वच्छ आंघोळ करायची आहे. तुमची जी काही रोजची देवपूजा वगैरे असेल तर ती करून घ्यायची आहे. त्यानंतर एक छान विड्याचं पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे. शेंदूर सर्वांनाच माहीत आहे, तर तो शेंदूर तुम्हाला घ्यायचा आहे. त्या शेंदुरामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि त्यानंतर त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला राम हा शब्द लिहायचा आहे. काय लिहायचं आहे तर राम. राम हा शब्द लिहिला की त्यानंतर एक छान चमेलीच्या तेलाचा दिवा तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे पान आणि चमेलीच्या तेलाचा दिवा घेऊन तुम्हाला हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हनुमंतरायांच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो तिथे अर्पण करायचा आहे. हे जे पान आपण हातामध्ये घेतलेलं आहे आपल्या हातातच ठेवायचं आहे. देठाकडचा भाग जो आहे तर तो हनुमंतरायांकडे करायचा आणि टोकाकडचा भाग हा आपल्याकडे करायचा. अशा पद्धतीने तुम्हाला हे पान हातात घ्यायचं आहे. तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची की माझ्या मुलांच्या जीवनातील ज्या काही अडचणी, संकटे, विघ्न आहेत तर ते दूर कर, त्यांची अभ्यासात प्रगती होऊ दे, नोकरीत यश मिळू दे, त्यांना जो काही व्यापार व्यवसाय करतायत त्यांच्या व्यापार व्यवसायामध्ये त्यांना यश मिळू दे, लग्न जमत नसेल तर लग्न लवकर जमू दे, संतती प्राप्तीत अडचण येत असेल तर संतती प्राप्ती होऊ दे, अशी जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. आणि त्यानंतर 3 वेळेस तुम्हाला हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. हनुमान चालिसाचं 3 वेळेस पठण झाल्यानंतर तिथे तुम्हाला हे पान ठेवायचं आहे हनुमंतरायांच्या जवळ. आता त्यांच्या चरणांजवळ हे पान ठेवायचं नाही, कारण का, कारण त्यावरती आपण राम लिहिलेला आहे आणि हनुमंतरायांच्या मनामध्ये प्रभू श्री रामचंद्र राहतात हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे त्यांच्या आजूबाजूला कुठेही तुम्ही ठेवू शकतात, फक्त चरणांजवळ तिथे ठेवू नका.
त्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा परत तुम्हाला व्यक्त करायची आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा जयघोष करायचा आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जपसुद्धा तुम्ही तिथे बसून करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. अशा अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा नवरात्रीमध्ये उपाय करायचा आहे. प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घेऊन ज्यावेळेस आपण एखादी इच्छा हनुमंतरायांकडे मागतो त्यावेळेस ती इच्छा 100% पूर्ण होत असते. इतका प्रभावी हा उपाय आहे. तर नक्की करून बघा. फक्त मनामध्ये एक श्रद्धा आणि विश्वास असायला पाहिजे की मी जो काही उपाय करते आहे किंवा करतो आहे त्यामध्ये मला नक्कीच यश मिळेल. आता जर घरामध्ये दोन मुलं असतील तर काय करावं, तर दोन मुलांसाठी तुम्ही दोन सेपरेट पान तयार करून घेऊन जायचे आहे. एक मुलगा एक मुलगी असेल तर त्यांच्याहीसाठी सेपरेट सेपरेट पान तयार करून घ्यायचे आहे आणि सेपरेट सेपरेट सेवा तुम्हाला रुजू करायची आहे. म्हणजे दोन जर पानं तुम्ही घेऊन गेले तर तुम्हाला पहिलं पान हातामध्ये घ्यायचं आहे, सेवा रुजू करायची, परत ते पान तुम्हाला हनुमंतरायांजवळ ठेवायचं, त्यानंतर दुसरं पान हातात घ्यायचं, सेवा रुजू करायची आणि ते पान हनुमंतरायांच्या चरणी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल आणि मुलांच्या ज्या काही अडचणी आहेत तर संकट आहे तर त्यामधून नक्कीच सुटका मिळेल. त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होईल, नजर दोष विघ्न अडचणी सर्व दूर राहतील. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.